यशू, तू काय करतेय? काय करतेय? काय करायचे नाही? काय असं करायचं? हं, बरं तू कर. हं, काय करायचं? काय? तू मोठी आहे. मोठं असल्यावर तर सगळं आलं पाहिजे यशस्वी. हो ग. हा, असं कुटतात. आजी कुटते का ग तुझी तसं? काय? खुटा लावती का ग तू? टाक. हा, गहू टाक बाई त्याच्यात. गहू, गहू कशाला म्हणतात? हा, मग काय करायचं? हा, मग त्याचं काय होणार? काय होणार त्याचं? यशू, जात्यात गहू टाक. हो, टाक. हो, आणि गहू टाकल्यावर काय होणार ग त्याचं? पीठ. आणि पिठाचं काय होती? रोटी. आणि रोटी कोण खाणार? खरं? कोणत्या भाजीसोबत खाणार ग? गोबीची. मग घे मोठं. यशू, बस झालं आता. बस झालं, बस झालं. हो, काय नाही होत. हा यशू, फिरव ना बाई. आ, तुला फिरवता नाही येत? तुला गहू टाकता येतात का ग? सगळंच येतं. हे बघा किती छान दिसते. सगळंच येतं यशूला. यशू, आता तू कशी झाली? मोठी झाली. तू दळण करती? माझ्या बाईला सगळं यायला लागलं. नीट करा. तू कशी झाली यशू आता? यशू, तू कशी झाली? मोठी झाली. मोठी झाल्यावर सगळं काम करतात का ग? खरं? यशू, वेदूचे फोटो काढ. हे यशस्वीला सगळं ओरिजिनल लागतं, डुप्लिकेट काहीच जमत नाही.
दीदीचा काय करते तू? काय करते? फोटो काढते. येशू, तू काय करतीये? काय म्हणता त्याला? येशू, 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 पडेल ना ते. कुठ त्याला, कुठ? तुला काय नाही करायचे? तू कशी झाली?